सध्या समोर येते. भारतामध्ये पाकिस्तानचं ट्विटर अकाउंट म्हणजेच एक्स अकाउंट ब्लॉक करण्यात आलेलं आहे. भारतानं पाकिस्तानला आणखी एक मोठा दणका दिलाय. भारताकडून पाकिस्तानचं ट्विटर हँडल ब्लॉक करण्यात आलेलं आहे. मायक्रोब्लॉगिंग साईट एक्सवरचं हे हँडल ब्लॉक करण्यात आलेलं आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. भारतामध्ये पाकिस्तानचं ट्विटर अकाउंट ब्लॉक करण्यात आलेलं आहे. भारतानं पाकिस्तानला आणखी एक मोठा दणका दिलाय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत,
भारतामध्ये पाकिस्तानचं जे एक्स अकाउंट होतं ते एक्स एक्स अकाउंट बंद ब्लॉक केलेलं आहे. भारत सरकारच्या विनंतीवरून एक्स अकाउंट हे ब्लॉक करण्यात आलेलं आहे. भारताचा पाकिस्तानला हा एक मोठा दणका मानला मानावा लागेल. पाकिस्तानकडून या या खास करून एक्स हँडलला ब्लॉक केल्यामुळे भारताने एक आणखी एक मोठं पाऊल उचललं. आपल्याला माहित असेल काल ज्या पद्धतीनं भारत सरकारने अनेक महत्वाचे पाऊल उचलले, सिंधू नदीच्या संदर्भातला जो जलवाटप होता तो देखील रोखलेला आहे. आणि आता आहे काल जसं निर्णय घेण्यात आला होता की भारतामध्ये ज्यांचे राजदूत आहे त्या राजदूतांची संख्या कमी करायची, सोबतच विजा रद्द करायची, यानंतर कुठलेही विजा देण्यात येणार नाही पाकिस्तानच्या नागरिकांना. आणि सार्कच्या सार्कच्या माध्यमातून विना विजा देखील बंद रद्द करण्यात आले होते. त्यामुळे आता हे पहल खास करून बावीस तारखेला जे पहलगामला जो दहशतवादी हल्ला झाल्यानंतर हे पुन्हा एक मोठं मोठी ऍक्शन म्हणावं लागेल. हे ऑफिशियल एक्स अकाउंट आहे जे बंद करण्यात आलेलं आहे. स्टुडिओ.
बरं प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी पाहूयात. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर मोदी सरकारनं पाकिस्तानवर कायदेशीर स्ट्राईक केलेला आहे. पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेश बंदी करण्यात आली असून पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा बंद करण्यात आलाय. पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर भारतातील पाकिस्तानी उच्चायुक्तालय बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अटारी वाघा बॉर्डर देखील बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कोणत्याही स्वरूपातील दहशतवादाला थारा देणार नाही असा इशारा केंद्र सरकारनं दिलाय.